तुम्हाला माहिती आहे का, पूर्वी एक अशी स्त्री होती जिच्या पतिव्रतेसमोर स्वतः माता पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती ही नमल्या. ती स्त्री म्हणजे अनुसया, श्री दत्ताची माता, दंडकारण्यात ऋषी अत्री आणि त्यांची पत्नी. अनुसयाच्या पतिव्रतेची कीर्ती स्वतः नारद मुनींनी त्रिलोकात पसरवली. हे ऐकून तीनही देवता आश्चर्यचकित झाल्या आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना ऋषीच्या रूपात अनुसयाची परीक्षा घ्यायला पाठवलं. ते अनुसयाकडे आले आणि म्हणाले, आम्ही तेव्हाच अन्न खाऊ जेव्हा तू निर्वस्त्र होऊन आम्हाला भोजन देणार. अनुसया दुविधेत पडली. अतिथी धर्म ही पतिव्रता, तिने तपोवलाने कमलकंडालातील पाणी घेतलं आणि त्रिदेवांना शिशुरूपात बदलवलं आणि त्यांची बालक सेवा केली. हे पाहून देवींनी अनुसयाची माफी मागितली. अनुसयाने त्रिदेवांना मूळ स्वरूपात आणलं. मग त्रिदेवतांनी तिच्यावर प्रसन्न होऊन तिला आशीर्वाद दिला, आम्ही तुझ्या पोटी जन्म घेऊ. काही काळातच तिच्या कुशीतून तीन मुख असलेले ते तेजस्वी बालक जन्माला आले आणि यांनाच आपण श्री दत्त गुरु म्हणून आपण ओळखतो. तर अशा पद्धतीने श्री दत्त गुरु यांचा जन्म झालेला आहे आपल्या सती अनुसयांच्या पोटी. तर ही स्टोरी नक्कीच तुम्हाला आवडली असेल. ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा यूट्यूबने आपल्याला हाईपचं बटन पण दिलेलं आहे, ते नक्की टच करा. अशाच चांगल्या चांगल्या स्टोरी मी घेऊन येणार आहे, ज्या खरोखरच घडलेल्या आहेत. तर जयंतीनिमित्ताने आपण श्री दत्तगुरूंचं दर्शन करणार आहोत. तर आपल्याला दर्शन नक्कीच मिळालेलं आहे. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र. श्री दत्तगुरू.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त गुरु.